स्वच्छ, प्रामाणिक आणि निष्कलंक सेवाभावी प्रतिमेच्या बळावर प्रभाग क्रमांक 6 मधून मुबीना बागवान यांची दमदार उमेदवारी. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 6 मध्ये जनतेशी अखंड नाळ जुळवून सतत समाजकार्यात झोकून देणारे, अडीअडचणींच्या काळात तातडीने धावून जाऊन मदतीचा हात पुढे करणारे लोकप्रिय समाजसेवक तन्वीरभाई बागवान यांची समाजसेवा आजवर जनतेच्या मनावर घर करून आहे. स्वार्थ, प्रसिद्धी आणि किंवा गाजावाजा यांना दूर ठेवत स्वच्छ चारित्र्य, प्रामाणिकता आणि निष्कलंक प्रतिमेच्या जोरावर त्यांनी उभी केलेली विश्वासाची भक्कम भिंत आज प्रभागातील नागरिकांचा आधार बनली आहे. याच सामाजिक सेवाभावाला पुढील पिढीकडे नेण्याच्या उद्देशाने आणि मतदारांच्या सतत होत असलेल्या आग्रहास्तव प्रभाग क्रमांक 6 मधून होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत तन्वीरभाई बागवान यांनी आपल्या वहिनी मुबीना बागवान यांना महिला ओबीसी प्रवर्गातून उमेदवारी घोषित केली आहे. सेवाभाव अधिक जोमाने पुढे न्यावा, समाजकार्यातील पोहोच वाढवावी आणि महिलांचा सहभाग दृढ व्हावा या ध्येयाने प्रेरित होऊन ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या उमेदवारीच्या घोषणेनंतर प्रभागातील मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत असून निवडणुकीपूर्वीच काही प्रतिस्पर्ध्यांच्या उरात धडकी भरल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये रंगताना दिसत आहेत. तन्वीरभाई बागवान यांनी आजवर केलेल्या निस्वार्थ सेवेमुळे जनतेचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्याच विश्वासाच्या बळावर सौ मुबीना बागवान यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन मोठ्या प्रमाणात होत आहे. या निवडणुकीत विजय मिळवून पुढील काळात प्रभागातील विकास कामे, नागरिकांच्या सुविधा आणि सामाजिक उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवण्याचा संकल्पही यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. सेवा, प्रामाणिकपणा हीच आपली ओळख आणि समाजहित हेच ध्येय या विचारातून प्रभाग क्रमांक 6 महिला ओबीसी या प्रवर्गातून उमेदवारी दाखल करणार असल्याने या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.